जय जिजाऊ, जय शिवराय. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चलो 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 चलो, हे भाई आला आमचा भाई. नमस्कार मित्रांनो, मी Prathamesh Shelake तुमचं स्वागत करतो आजच्या खास मराठी ब्लॉगमध्ये. आज आपण कोल्हापूरच्या ऐतिहासिक आणि पवित्र स्थळांपैकी एक असलेल्या श्री जोतिबा मंदिराला भेट देणार आहोत. हे मंदिर केवळ धार्मिक नाही तर महाराष्ट्राच्या समृद्ध इतिहासाचं प्रतीक देखील आहे. चला तर मग मंदिरा इतिहास, महत्त्वाचं दर्शन, संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देतो. व्हिडिओ नक्की कंटिन्यू बघत राहा. श्री जोतिबा मंदिर कोल्हापूर शहरापासून अंदाजे अठरा किलोमीटर अंतरावर आहे. आपण येथे बस, कार किंवा दुचाकी सहज पोहोचू शकता. जवळच महालक्ष्मी मंदिर असल्यामुळे भाविक दोन्ही ठिकाणी तुम्ही दर्शन करून येऊ शकता. श्री जोतिबा मंदिराच्या इतिहासामध्ये असे सांगितले जाते की त्यांचा राक्षसांच्या संहारासाठी अवतार घेतला असून हे मंदिर तेराव्या शतकात निंबाळकर घराण्याच्या राजांनी बांधले. याची वैशिष्ट्यपूर्ण गुलाबी रंगसंगती आणि भव्य रचना तुम्हाला बघायला भेटेलच. मंदिराची विशेषता म्हणजे या मंदिराची खासियत म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी होणारी मोठी यात्रा. या ठिकाणी यावेळी लाखो भक्त येतात आणि गुलालाचे उधळण करतात. त्या गुलालाच्या उधळणीमुळे या पूर्ण परिसराचा रंग गुलाबी होऊन जातो. याशिवाय येथे येणाऱ्या भाविकांसाठी श्री ज्योतिबाची खिचडी हा प्रसाद म्हणून दिला जातो, जो खूप प्रसिद्ध आहे या ठिकाणी. हे पश्चिम घाटाच्या डोंगरावरील समुद्र सपाटीपासून साधारण तीन हजार शंभर म्हणजे एकतीसशे फूट उंचीवर वसलेले हे मंदिर आहे. मंदिराचा संपूर्ण परिसर पाहिला तर पुरातन शिल्पकला अनोखे संगम दिसून येतील. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात श्री ज्योतिबांची काळ्या दगडातील भव्य मूर्ती विराजमान आहे. या मूर्तीवर सतत गुलाल आणि हळदीचा लेप असतो, त्यामुळे भक्तांसाठी ती खूप तेजस्वी रूप धारण करते. मंदिराच्या मुख्य दर मुख्य प्रवेशद्वारातून आपण आत जातो आता. या ठिकाणी तुम्हाला पुरातन कोरीव काम आणि शिल्पे कोरलेले आहेत ती दिसून येतील.
मुख्य गाभाऱ्याशिवाय मंदिराच्या आवारात अनेक छोट्या उपमंदिरांची रचना आहे. यामध्ये रमाई देवी, रामेश्वर आणि अन्य देवतांचे मंदिर देखील आहेत. मंदिराच्या सभोवताल भव्य प्रारंग आणि दीपमाळा आहेत, ज्या खूप अप्रतिम दिसतात. मंदिराचे उंच शिखर कोरीव कामाने सुशोभित केलेले आहे आणि त्याच्यावरती तांब्याचे कलश आहे. तांब्याचा जो शिखर आहे तो तुम्हाला लांबूनच दिसून येईल. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्याकडे चाललोय दर्शनासाठी. आता इथून आपण प्रवेश करतोय आणि दर्शन घेऊन आलेलो आहे आपण. आतमध्ये फोटो आणि व्हिडिओसाठी अलाउड नसल्यामुळे आपण दाखवू शकत नाही, पण जसं मी संबोधित केलं तसंच भव्य अशी श्री ज्योतिबारायांची मूर्तीचं दर्शन आपण घेऊन बाहेर आलोय. श्री जोतिबा मंदिराचा हा सुंदर प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशा सुंदर अशा माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.